नांदगाव तालुक्यातील मांडवाच्या केला के लाखो रुपयांचा भ्रष्टाचार नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायत नोव्हेंबर दोन हजार बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसलेले मांडवड ग्रामस्थांनी मांडवड ग्रामपंचायती समोर आमरण उपोषण सुरू केले आहे मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपया पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आणि पन्नास ते सत्तर हजार अनुदान टाकले आहे या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली दादा सविस्तर कारवाई करण्याचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला गारपीट झाली होती या गारपीटीचे पंचनामे करण्याचे शासनाने आदेश दिले होते मात्र नांदगाव तालुक्यातील मांडवळ ग्रामपंचायतीचे से ग्रामसेवक सुभाष फत्तू चव्हाण यांनी शेतकऱ्यांना केवळ पाच हजार रुपये 5,400 रुपये वाटप केले यात मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला याशिवाय याच शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यावर पन्नास ते सत्तर हजार रुपये परस्पर वर्ग केले असा लाखो रुपयांचा घोटाळा केला असून या घोटाळ्याची गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागात तक्रार केली मात्र त्यांनीही त्यांना फाटीशी घातले याबाबत पानवाच्या ग्रामस्थांनी मांडवडच्या ग्रामस्थांनी मांडवळ ग्रामपंचायत कार्यालय येथे आमरण उपोषण सुरू केले असून या घोटाळ्याची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे नांदगाववरून आपले प्रतिनिधी मुक्ताराम बागुल मी मांडवळ गावचा गावचाराई वर्षी दो नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जी गारपीट झाली त्या अनुषंगाने जी यादी प्रसिद्ध झाली लोकांना ज्या रकमा अदा झाल्या त्या रकमेमध्ये लोकांना झालेल्या पाच हजार चारशे रक्कम अदा झालेली परंतु यादीनुसार ती रक्कम माहितीच्या अधिकाऱ्यात मी काढली ती यादी ग्रामशेक कडून त्याच्यावर दहा हजार आठशे रुपये म्हणजे सारासार पाच हजार चारशे रुपयाचा था पारा ग्राम शेवक ने केलेला आहे मी सुबोध साहेबराव टेटे मांडवडगावचा रहिवासी शेतकरी आमच्या गावात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटचे नुकसान नुकसानीचे पंचनामे करतेवेळी त्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपहार आमच्या ग्रामसेवकाने ग्रामविकास अधिकाऱ्याने केलेला आहे सदर ग्राम सदर अपहाराची आम्ही चौकशीसाठी ग्रामपंच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली असता आणि त्यांना काही पुरावेही सादर केले असता उलटा गटविकास अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवरच म्हणजे आम्हालाच आंदोलन दडपण्यासाठी त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर आमच्या आंदोलन दडपण्यासाठी आमच्यावरच कार्य आचारसंहितेचे कारण दाखवून कारवाईचे कारवाईची धमकी आम्हाला दिली आणि आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला सदर आंदोलनात सदर चौकशी केली असता आम्ही जे उपोषणाला बसलो जे मुद्दे त्यांना दिलेत की कुठल्याही गावच्या शेतकऱ्याचं नाव शेतकरी गावचा त्याचा गट नंबर गावचा परंतु पैसे हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील सदस्यांच्या खात्यावर गेल्याचे वी के आय डीमधनं ऑनलाईन सि ऑनलाईनमधनं आम्हाला ते जा आढळलं आढळल्यानंतर ह्या गोष्टी हे पुरावे आम्ही गटविकास अधिकाऱ्याला सादर केले परंतु त्यांनी आमचं आंदोलन हे आमच्यावर असं कारवाईचं कारण दाखवून आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरी सदर पुरावे आजही आम्ही मीडियाद्वारे आणि सदर गोष्टीची माहिती आम्ही स्थानिक आमदार तहसील प्रशासन पंचायत समिती गटविकास अधिकारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचे सहाय्यक मंत्री या सर्वांना आम्ही मेलद्वारे पण त्याचा पाठपुरावा घेत आहोत परंतु आमच्यापर्यंत अजून अजूनही आमच्या आंदोलनाची दखल कुणीही घेतलेली नाही आहे शेतकऱ्यांवर एवढी वाईट वेळ आल्यानंतरही कुणी दखल घेत नाही ही शेतकऱ्यांशी असलेली थट्टा मी समजतो आणि सदर पुरावे आम्ही दाखल केल्यानंतर प्रशासनाला जर सदर पुरावे भेटत नसतील तर आम्ही प्रशासनाला ते पुरावे देण्यास तयार आहोत परंतु ते पुरावे दिल्यानंतर प्रशासन संबंधित सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर या प्रकरणात इतक्या मोठ्या लाखो कोटी रुपयांचा हा घोटाळा ग्रामविकास अधिकाऱ्याने आम्हाला तरी आम्हाला तरी असं वाटतं की कधीतरीच का असंही होऊ शकतं की गटविकास अधिकारी आणि तहसीलदारही या करोड रुपयाच्या घोटाळ्यात सामील असू शकतात त्याच्यामुळे हे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहात तुमच्यामार्फत आम्ही शासनाला हीच विनंती करतो की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हे दाखल फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं व आमचा हक्काचा जो पैसा या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा ही आम्ही तुमच्यामार्फत शासनाला विनंती